मोहोळ ग्रामीण रुग्णालयात खासदार PRANITI SHINDE यांच्या पाठपुराव्याने फिल्टर मशीन उपलब्ध करून देण्यात आले.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार PRANITI SHINDE यांनी CSR फंडातून शुद्ध पाण्याचे वॉटर प्युरिफायर मशीन मोहोळ ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध करून दिले. त्याचे पूजन व लोकार्पण गुरुवारी खासदार PRANITI SHINDE यांच्या हस्ते करण्यात आले. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयातील शुद्ध पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. खासदार PRANITI SHINDE यांनी गेल्या महिन्यात मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयास भेट दिली होती. त्यावेळी त्यांना तिथे विविध समस्या आढळल्या होत्या. खास करून तेथील रुग्णांच्या नातेवाईक महिलांनी येथे पिण्याचे शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही, पाणी बाहेरून आणावे लागते अशी तक्रार केली होती. याचा गांभीर्याने विचार करून त्यांनी हे मशीन मिळवून दिले. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मोहोळच्या माजी नगराध्यक्षा, सोलापूर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शाहीन शेख, मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलतान तांबोळी, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश पवार, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार, अनुसूचित जाती विभाग जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट मयूर खरात, मोहोळ शहर काँग्रेसचे अध्यक्ष किशोर पवार, काँग्रेसचे तालुका सरचिटणीस संतोष शिंदे, सिद्धराम पवार, कृष्णदेव दाजी वाघमोडे, अमजद शेख, दवाखान्यातील डॉक्टर ज्योती अष्टूळ, डॉक्टर बाबर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.